नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, देशभरातील करोडो शेतकरी पीएम किसान अर्थात प्रधानमंत्री KisanSammanNidhi योजनेच्या पुढील हप्ता म्हणजेच विसाव्या हप्त्याची वाट पाहत आहेत. बऱ्याच साऱ्या महत्त्वाच्या अशा न्यूज चॅनलच्या माध्यमातून, वेब पोर्टलच्या माध्यमातून पीएम किसानचा विसावा हप्ता अठरा जुलैला वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता वर्तवण्यात आल्या आहेत. आणि हाच हप्ता अठरा जुलैला वितरित होऊ शकतो का, याच्या संदर्भातील महत्त्वाची अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पीएम KisanSammanNidhi योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच अर्थात विसावा हप्ता वितरित होण्याची कुठलीही शक्यता दिसून येत नाही किंवा याच्या संदर्भातील कुठली अधिकृत अशी घोषणा देखील शासनाच्या माध्यमातून करण्यात आलेली नाही. मित्रांनो, अठरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे बिहार आणि पश्चिम बंगालच्या दौऱ्यावरती आहेत. बिहारमधील मोतीहारी मधून ते काही रोडच्या कनेक्टिव्हिटीची कामं आहेत, ज्याच्यामध्ये ग्रामीण सडक योजना असतील किंवा जे काही हायवेचे नवीन काही मंजुरी असतील, रेल्वेचे काही प्रोजेक्ट असतील, याला मंजुरी दिली जाणार आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजनेच्या अंतर्गत काही नवीन प्रकल्पाला मंजुरी दिली जाणार आहे किंवा त्याच्या अंतर्गत लाभार्थ्यांना काही याच्या अनुदानाचं वितरण हे केलं जाणार आहे. याचबरोबर जी काही घरकुलाची योजना आहे याच्यामधील घरकुलाचं वाटप असेल किंवा घरकुलाच्या मंजूर झालेल्या लाभार्थ्यांना हप्त्याचं वितरण करणं असेल, अशा प्रकारचे काही महत्त्वाचे असे कार्यक्रम या दौऱ्याच्या दरम्यान पार पाडले जाणार आहेत. याचबरोबर ऑइल किंवा जे काही गॅसच्या रिलेटेड असतील किंवा पॉवरच्या रिलेटेड असतील, काही नवीन योजनांना मंजुरी किंवा त्याच्या संदर्भातील जे काही कार्यक्रम असतील हे पश्चिम बंगालमधून पार पाडले जाणार आहेत. आणि या नियोजित कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारे पीएम किसान योजनेच्या संदर्भातील घोषणा किंवा उल्लेख हा करण्यात आलेला नाही किंवा हा हप्ता वितरित करण्याच्या संदर्भातील नवीन त्याच्या संदर्भातील कुठलेही अपडेट पीएम किसान किंवा कृषी विभाग किंवा पीएमओच्या माध्यमातून अद्यापही देण्यात आलेलं नाही. त्याच्यामुळे अठरा तारखेला हा हप्ता वितरित केला जाईल ही निव्वळ एक फक्त आणि फक्त शक्यता आहे. त्याच्या संदर्भातील कुठलंही अधिकृत अपडेट अद्यापही देण्यात आलेलं नाही. अर्थाअर्थी हा कार्यक्रम पाहता शासनाच्या माध्यमातून जे काही नोटिफिकेशन याच्या संदर्भात देण्यात आलेलं आहे त्याच्यामध्ये पीएम किसानचा हप्ता वितरित करण्याचं कुठलाही उल्लेख नाही. त्याच्यामुळे हा हप्ता अठरा तारखेला म्हणजेच आज वितरित केला जाऊ शकणार नाही. हेच एक महत्त्वाचं असं अपडेट आहे. मित्रांनो, लवकरच याची तारीख जाहीर केली जाईल आणि जी काही तारीख येईल त्याच्या संदर्भातील अपडेट आपण लवकरात लवकर जाणून घेण्याचा प्रयत्न हा करणार आहोत.
भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.